नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने बनाना चॉकलेट फ्लेवरचा केक कसा तयार करायचा याची रेसिपी दाखवणार आहे. तुम्हाला दिसताना हा केक अवघड वाटत असेल पण अजिबात असं नाहीये. कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये अगदी सहज करू शकेल इतकं बनवायला सोपं आहे. अगदी मोजकं साहित्य, ओव्हन न वापरता कढाईमध्ये बनवलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक हेल्दी आहे. लहान मुलेसुद्धा आरामशीर हा केक खाऊ शकता आणि छान बनाना फ्लेवर आहे, तो खूप मस्त मऊसूत स्पंजी असा हा केक बनवून तयार होतो. तुम्हाला सुद्धा केल्यानंतर खाताना विश्वास बसणार नाही की हा तुम्ही तुमच्या हाताने अगदी घरच्या घरी तयार केलेला आहे. विकतच्याही केकला मागे टाकेल इतकी परफेक्ट रेसिपी आहे. चला सुरू करूयात आणि शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बनाना केक आहे, केळी तर लागणारच. पिकलेले 3 केळ्या घेतल्यात, त्याचे असे काप करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. याहीपेक्षा जास्त पिकलेली केळी असेल तरीसुद्धा चालेल. आता अर्धी वाटी मेजरिंग कपने मोजून साखर घेतलेली आहे. कुठल्याही वाटीचं, ग्लासचं, भांड्याचं प्रमाण घेऊ शकता, पण तेच भांडं ठेवायचं इतर साहित्य मोजण्याकरिता सुद्धा. आता छान याची आपण मिक्सरला प्युरे तयार करून घेणार आहोत. प्युरे इथे तयार आहे, बाउलमध्ये काढून घेतली. यामध्ये 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. इसेन्स तुम्हाला मार्केटमध्ये अगदी स्वस्त 10-20 रुपयाला छोटीशी बॉटल मिळते, ती अगदी आपल्याला 6 महिनेसुद्धा जाते. तर स्वस्त मिळतो इसेन्स, काही महाग नाही आहे. इसेन्स टाकला आहे व्हॅनिला फ्लेवरचा. आता यामध्ये आपल्याला रिफाईंड ऑइल टाकायचं आहे अर्धा कप. तर बघा त्याच कपने मी मोजून घेतला आहे. रिफाईंड ऑइल म्हणजे जे आपण भाजीकरिता फोडणीसाठी तेल वापरतो ना रेग्युलर किचनमध्ये, तेच तेल आहे. आता ते छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे ह्या मिश्रणाबरोबर. तर बघा छान स्मूथ असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला पीठ घालायचं आहे. तर इथे मैदा न वापरता मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि बघा त्याच कपने मोजून 1 कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चाळणीवर हे सगळं जे साहित्य आहे ना आता पुढचं ते आपण चाळून घेणार आहोत. यामध्ये आता 3 चमचे कोको पावडर टाकली, जेणेकरून याला चॉकलेट फ्लेवर येईल. आणि 1 चमचा इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे दोन्ही वेगवेगळं असतं. केक बेक होण्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे, लक्षात घ्या. आणि बेकिंग सोडा जो आहे ना तो त्याच्याही अर्धा म्हणजे अर्धा चमचा इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. पावडर आणि सोडा हे दोन्हीही वेगळ्या प्रमाणात आहे, व्यवस्थित बघून घ्या. आता हे तिन्ही साहित्यांना आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे चाळणीने, म्हणजे यामध्ये जे काही गाठी आहे ना त्या फुटल्या जातील आणि एकसारखं छान स्मूथ बॅटर इथे आपल्याला तयार करता येईल. आता कोको पावडरमुळे ना छान याला चॉकलेटी फ्लेवर येतो, चॉकलेट फ्लेवरचा आणि बनाना फ्लेवरचा हा केक बनवून तयार होतो. आता ह्याच तेलामध्ये किंवा बनानाच्या प्युरेमध्ये छान हे एकजीव मिश्रण तयार करून घेतलं, त्यामुळे छान घट्टसर हे वाटत होतं ना, तर वरतून यामध्ये मी दूध घातलंय. दुधाचं प्रमाण नाहीये, गरजेनुसार जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये दूध टाकून छान असं स्मूथ मिश्रण इथे मी तयार करून घेतलं आहे. फेटताना लक्षात ठेवा, एकाच डिरेक्शननी आपल्याला हे पीठ जे बॅटर आहे ना ते फेटून घ्यायचं आहे.
आणि आता बघा, तर बॅटर इथे आपलं तयार आहे. ह्या डब्यामध्ये मी हा केक लावणार आहे, त्यामुळे त्याला अगोदर तेल लावून घेतलं. यावर सुखं गव्हाचं पीठ टाकून व्यवस्थित सर्व बाजूंना लावून घ्यायचं. बटर पेपर असेल तर पीठ वगैरे लावण्याची गरज नाही आहे. बटर पेपर टाकूनसुद्धा तुम्ही केक जो आहे ना तो सेट करून घेऊ शकता. आता इथे भांडं आपलं तयार आहे. यामध्ये मिश्रण टाकून घेतलं, व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं, कुठेही जास्त जाड किंवा कमी राहायला नको. वरतून बदामाचे एक काप टाकून घेतले आहे सजावटीसाठी. ऑप्शनल आहे, जे कुठल्या आवडीचे ड्रायफ्रूट असतील ते टाकू शकता. कढाईमध्ये केक बनवतोय तर मध्यम आचेवर कढाई अशी झाकून मी गरम करायला ठेवली होती, ज्याला आपण प्रीहीट म्हणतो. म्हणजे यामध्ये छान गरमटपणा तयार झालेला आहे. खाली वाळू किंवा मीठ वगैरे टाकण्याची गरज नाही आहे. आता यावर स्टँड ठेवला आणि त्यावर डबा ठेवलेला आहे. तर साधारण 20 मिनटं झालेली आहे. एकदा तुम्हाला इथे दाखवला, 20 मिनटानंतर छान हा केक बेक झाला आहे. आता इथे 40 ते 45 मिनटं झालेली आहे आणि मस्तपैकी हा केक फुलून वरती आला आहे, व्यवस्थित बेक झाला आहे. यामध्ये सुरी टाकून बघायची, तर बघा आतमध्ये सुरी टाकून बघते, बॅटर बिलकुल सुरीला लागलेलं नाही आहे, चिकटलेलं नाही आहे. तर याचा अर्थ आपला केक जो आहे ना तो व्यवस्थित बेक होऊन तयार झालेला आहे. कधी कधी काय होतं, आपण प्रमाण थोडंसं इकडं तिकडं झालं ना तर वेळसुद्धा कमी लागतो किंवा जास्त लागू शकतो केक बेक होण्यासाठी. त्यामुळे वेळ देऊन व्यवस्थित केक बेक करून घ्यायचा. कच्चा वाटत असेल तर आणखी तुम्ही एक्स्ट्राचा 5-10 मिनिटासाठी हा केक बेक करून घेऊ शकता. तर इथे छान डब्बा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच असा उलटा करून आपण हा केक डिमोल्ड करणार आहोत किंवा भांड्यातनं काढून घ्यायचा आहे. जर गरम असेल ना खूप तर केक तुटूसुद्धा शकतो, त्यामुळे व्यवस्थित हलकंसं थंड करून फॅनखालीसुद्धा चालेल थंड केलं तर. हा केक डब्यातनं काढून घ्यायचा. बघा काय भारी दिसतोय, अगदी मस्त स्पॉन्ज याला आलेला आहे. आणि वरतून मी मस्त चॉकलेट सिरप टाकून घेते. चॉकलेट सिरप नसेल ना तर एखादी 5-10 रुपयेवाली कॅडबरी तुम्ही गरम पाण्यामध्ये मेल्ट करून आणि तीसुद्धा वरतून टाकू शकता. खूप छान रिचनेस येतो, दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा मस्त लागतो. इथे तुम्हाला मी कट करून दाखवते. अगदी बड्डेसाठी सुद्धा जर चॉकलेट फ्लेवर आवडीचं असेल ना तर तुम्ही हा केक बनवू शकता. इतका छान आणि अप्रतिम स्वस्तात मस्त होणारा हा केक आहे. कोणालाही विश्वास बसणार नाही की हा तुम्ही घरी तयार केला आहे. एकदा रेसिपी करून बघा. केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.